सारखं प्रेम करताना तसेच तुमच्यासारखं माझ्यावर मुलीसारखं प्रेम करणारे आमचे कारंडे बापू हे निमसाखरवरून आलेले आहेत, त्यांनाही या ठिकाणी मनापासून धन्यवाद. तसेच उपस्थित सर्व माझ्या माता माऊल्या यांचं तर अतोनातच प्रेम आहे. मी बघितले मागच्या सहा दिवसामध्ये मी तुमच्यामध्येच बसत होते, रोज कीर्तन तर ऐकत होत्या, पण एकमेकीला विचारत होत्या आपल्या ताईचं कधी आहे बरं, काय म्हणत होत्या, आपल्या ताईचं कधी आहे बरं. हे जे आपले पण आहे ना माई बापा हो, हे खूप महत्वाचं असतं एका व्यक्तीसाठी, एका जीवासाठी, एका लेकीसाठी. तुम्ही जे माझ्यावर एवढं सगळं प्रेम करताना हा भगवंताचा आशीर्वाद आहे. तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आमचे दत्ताभाऊ आज पुण्यावरून आलेले आहेत, त्यांनाही ताईंलाही या ठिकाणी मनापासून धन्यवाद. अनेक भक्त मंडळी बाहेरून आज भंडाऱ्या उत्सवासाठी या ठिकाणी आलेले आहेत माई बापा. आमचे दोन तीन पुतणेही आहेत, पुण्याला असतात, पण मामा आल्यापासून सुट्टी काढलेली आहे, आमच्या सुनांना घेऊन इथं आले. म्हणून सगळ्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद माई बापा हो. या कार्यक्रमाला, या सगळ्या उत्सवाला ज्यांच्यामुळं शोभा आली ते आमचे ज्ञान वैभव वारकरी शिक्षण संस्थेतील सर्व विद्यार्थी, या सर्व विद्यार्थ्यांसाठी जोरात टाळ्या वाजवा. हा, ही मला दररोज संध्याकाळी सातच्या अगोदर येतात आणि सेवा झाल्यानंतर दहा वाजता इथून जातात माई बापा हो. त्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद. तसेच या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे गायक, खर तर ताईंची स्तुती करताना जे थोडा सुद्धा कंजूसपणा करत नाही ते आमचे हनुमंत महाराज गोरड यांनाही या ठिकाणी मनापासून धन्यवाद. शिवाय आमचे कवट खातात तरी सुद्धा सुंदर गायन करतात ते शंकर महाराज मारकड, त्यांनाही या ठिकाणी मनापासून धन्यवाद. शिवाय आमचे कोंडलकर महाराज, माऊली महाराज, जाधव महाराज, नामदास महाराज, आमचे धनंजय महाराज, शिवाय थोरात महाराज, मारकडवाडीचे असणारे आमचे वाघमोडे महाराज, हे सर्व भजनी मंडळ या सगळ्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आमच्या थिटे मॅडमही आज या ठिकाणी आलेले आहेत, शेंडगे काकूही आलेले आहेत. हा, अरे वा वा, आपल्या तुपेताई उभा राहिलेल्या आहेत, त्या सगळ्यांसाठी जोरात टाळ्या वाजवा. सगळ्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आमचे विनयकरी बाबा पाटील महाराज यांनाही या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आणि माई बापा हो, हे दिसतात ना माझ्या बाजूला, हे घोळवे बापू माझ्या धावपळीच्या जीवनामध्ये कधी कधी मला वेळेवर जेवायला मिळत नाही, वेळेवर मी नाश्ता करू शकत नाही, धावपळीच्या नादामध्ये मला माझ्या भुकेची आठवण राहत नाही. पण लक्षात घ्या, लेकरू जर भुकेलेलं असेल त्या लेकरानं आईला नाही सांगितलं तरी आईला कळतं त्याला भूक लागलेली. तसं बापूंविषयी आहे. मी जरी नाही काही खाल्लं तरी माझ्या भुकेची आठवण काढणारे आमचे बापू आहेत. जर एखाद्यानं प्रश्न विचारला की पांडुरंगाचा भोळा वारकरी कसा असतो, जर एखाद्यानं प्रश्न विचारला की पांडुरंगाचा भोळा वारकरी कसा असतो, तर बापूंकर बोट करावा. एवढा गोड स्वभाव आमच्या बापूंचा आहे. मई बापा, बापू आज या ठिकाणी आलेले आहेत नाही, सात दिवस झालं बापू येतातच, म्हणून उपस्थित सर्वांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आमचा शिंगाडे परिवार या ठिकाणी आहे. शिंगाडे परिवारातील सर्व सदस्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद. बरं का महाराज, एखादीच मुलगी भाग्यवान असेल की तिच्या कीर्तनाला तिचं माहेर आणि सासर दोन्ही उपस्थित आहे. भाग्यवान असावं लागतं. खरं मी स्वतःला भाग्यवान समजते की आज माझं माहेर, माझं सासर, माझा गाव या सेवेला उपस्थित आहे. आपल्या सगळ्यांचं प्रेम, आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद यामुळे आज आपली लेक, आपली ताई या ठिकाणी उभी आहे. तिला ही सेवा करण्याची संधी लाभलेली आहे. म्हणून पुन्हा.